बातमी कोल्हापुरातून आहे. महादेवी हत्तीणी संदर्भात एच पी सीची सुनावणी आता सुरू झाली आहे. ऑनलाईन पद्धतीनं ही सुनावणी पार पडते. जस्टिस वर्मा आणि वकील सुनावणीसाठी उपस्थित आहेत.
या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. महादेवी हत्तीणी संदर्भात एचपीसीची सुनावणी आता सुरू झालेली आहे. ऑनलाईन पद्धतीनं ही सुनावणी होते आणि जस्टिस वर्मा आणि वकील सुनावणीसाठी उपस्थित आहेत. विशाल पुजारी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. विशाल,
नक्कीच सौरभ, खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून महादेवी हत्तीण कोल्हापूरकरांना परत द्यावी अशी मागणी जी आहे ती जोर धरलेली होती. जन आक्रोश जो आहे तो मोठ्या प्रमाणात पाहिलेला होता आणि याच्याच नंतर आता सगळ्यात महत्वाचे अपडेट म्हणावं लागेल की महादेवी हत्तीणी संदर्भात एचपीसी म्हणजे उच्चस्तरीय समितीकडून सध्या सुनावणी जी आहे ती सुरुवात झालेली आहे. ऑनलाईन पद्धतीनं वकील असतील, नांदणी मठाचे विश्वस्त असतील, ते या सगळ्या सुनावणीसाठी उपस्थित आहेत. या सगळ्या सुनावणीमध्ये जस्टिस वर्मा जे आहेत ते या सगळ्या सुनावणीचं जे काम आहे ते पार पडतात. ऑनलाईन पद्धतीनं सध्या युक्तिवाद सुद्धा जो आहे तो सध्या सुरू आहे. खरं तर महादेवी हत्तीण नांदणी मठाला परत द्यावी ही मागणी जी आहे ती संपूर्ण कोल्हापूरकरांनी जोर धरलेली होती. या सगळ्या बाबतीत आंदोलन देखील झालेली होती, मोर्चे देखील निघालेले होते. सोशल मीडियावर विशेषतः सगळ्यात मोठा आक्रोश जो आहे तो पाहायला मिळाला होता आणि त्याच्याच नंतर हा जो सगळा मुद्दा आहे तो सर्वोच्च न्यायालयात गेलेला होता. सर्वोच्च न्यायालयानं हा सगळा मुद्दा एचपीसी कडे पाठवलेला होता. एचपीसी हा याचा या सगळ्या प्रकरणावर अंतिम निर्णय जो आहे तो देईल अशी सुनावणी केलेली होती आणि त्याच्यानंतर आज ही महत्वपूर्ण सुनावणी जी आहे ती पार पडते. अगदी काही क्षणातच हा निर्णय सुद्धा येईल एचपीसी कडून. एचपीसीचं काय नेमकं म्हणणं आहे याबाबत सुद्धा माहिती जी आहे ती मिळेल.
अगदी
मात्र जर पाहायचं झालं तर महादेवी हत्तीण जी आहे ती वनतारामध्ये पाठवल्यानंतरचं हे सगळं प्रकरण आहे. वनतारामधली महादेवी हत्तीण पुन्हा नांदणी मठाकडे परत यावी अशी मागणी होती.
बरोबर आहे.
नांदणी मठामध्ये या सगळ्या प्रकरणानंतर, या सगळ्या संघर्षानंतर नांदणी मठामध्ये एक वनताराचं केंद्र देखील उभारून त्याच्यानंतर महादेवी हत्तीण.
नक्कीच विशाल, त्यामुळे या सुनावणीमध्ये नेमकं काय होतं, काय अपडेट समोर येतात हे आम्ही तुमच्याकडून जाणून घेणार आहोत. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
दरम्यान एक